पैलवान ओंकार मोरेंनी गाजवलं बनपुरी नायकबा यात्रेतील मैदान. दुहेरी पट डावावर धैर्यशील लोंढेला दाखवले आसमान.
पी एस I Mumbai
पंचवीस हजार रोख आणि गदेचे ठरले मानकरी.
लक्ष्मण जोडीनं ही कुस्ती लावलेली आहे. इनाम रुपये पन्नास हजार आहे. चला पैलवान, आकडाच टाकलाय प्रत्येकाच्या नावावर, त्यामुळं पाटीलही तसंच आहे. कॅशियर माझ्या डाव्या हाताला बसलेले, किती रुपये गेले ते कॅशियरलाच माहिती. पाच लाख रुपये या दहा कुस्त्यांचा आहे. अडीच लाखाची एक कुस्ती आहे, एक लाखाची एक आहे, पंच्याहत्तर हजाराची आहे, पन्नास हजाराच्या दोन आहे, वीस हजाराच्या दोन आहे आणि पंधरा हजाराच्या तीन आहे. ही रक्कम आहे. अण्णा चला अण्णा, कुठं आहे तुम्ही? अण्णा पटेल मासुलीचा कराड तालुक्यातला एक जुने पैलवान त्यांच्या संघ लागला. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब आणि आता मासोली विजयी. ये लवकरात आले की चंद्रराव पाटील बापू बोलवा की सर.
आणि आता बाकीचे सगळे पंचायतींना विश्रांती घ्यायला सांग.
दोन कुस्त्या राहिलेल्या आहेत, नंबर एक आणि नंबर दोन. तीन नंबर कुस्ती लागते. तीन नंबरला पंच कोण? बाकी सुद्धा कट्टाळी. खरं सांगतो, तुमचा हात दुखत असेल, गदा कट्टाळली. पैलवानाने कुस्ती अजून केली नाही, बरोबर आहे का? अहो त्या माणसाचं कौतुक करायला पाहिजे. एवढा उशीर एका हातात गदा धरली. पैलवान तुम्ही दोघांनी गदाला साजेल अशी कुस्ती करा आणि गदा मिळवा. पाहुणे आले का? ती कुस्ती लावून घ्या की. आणि नंबर एकचे पैलवान माऊली जमदाडे आणि मंजित कुमार तयारीला लागा. पुढं काहीच दिसत.